खाली हात असं कसले माणसं झाला.
खाली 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 उचला.
चला हो. अरे अजून मागे घालता का काय?
उचला शेपूट. शेपूट उचला, शेपूट. हा, तसं उचला. चला.
वनजीव रक्षक सेवाभावी संस्था उदगीर, तुळजापूर तालुक्यात वडगाव लाख ह्या शिवारातील दीडशे किलोची मगर पकडण्यात आली आणि ह्या कामामध्ये पाच सर्पमित्र उदगीर येथील येऊन पन्नास फूट विहिरीला उपसा करून हा मगर रेस्क्यू करून वन विभागाच्या अधिकाऱ्याला सोपवण्यात आले. या कामामध्ये पूर्ण अठरा तास अ, लागले आणि भरपूर गाव गावकऱ्यांनी पण ह्यामध्ये आम्हाला सहकार्य केला आणि ह्या कामात वनजीव रक्षक सेवाभावी संस्थेचे सचिव बाबा सय्यद, आशिष कल्लुरे, सिद्धार्थ काळे, काना पांचाळ, फिरोज खादरी हे सर्पमित्र उदगीरून येऊन तुळजापूर तालुक्यातील वडगाव लख हा गावात हा रेस्क्यू करून हा मोठा मगर जे गावाला आणि गावाच्या शिवारातला अडचण करत होता ते रेस्क्यू करून वन विभागाच्या स्वाधीन करून संभाजीनगर ला पाठवून देण्यात आलंय.